मी कवी साहेबराव भालेराव, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता माझी कविता सादर करतो. वाट. वाट या जीवनाची पुढे चालताना, वाट या जीवनाची पुढे चालताना रोज संकटाशी लढा देत आहे. काटेरी रस्ता पार करताना मरण यातनांचा रोज भोग आहे. काटेरी रस्ता पार करताना मरण यातनांचा रोज भोग आहे. जीवन हे अनमोल आहे, मोल त्याचे होत नाही. जीवन हे अनमोल आहे, मोल त्याचे होत नाही. वाढदिवस साजरा करताना हृदयी आनंद मावत नाही. वाढदिवस साजरा करताना हृदयी आनंद मावत नाही. माणसातल्या त्या माणसाला शोधू मी आता कसा. माणसातल्या त्या माणसाला शोधू मी आता कसा. साथीदार तो जिवलग असावा, मनात माझ्या कयास असा. साथीदार तो जिवलग असावा, मनात माझ्या कयास असा. आयुष्य जगताना मानपान मिळावा, आयुष्य जगताना मानपान मिळावा, मोह जीवनी का बरे असा. भूवरी तू आला असा, भूवरी तू आला जसा, जाणार तू शेवटी तसा. भूवरी आला तू जसा, जाणार शेवटी तू तसा. जीवन किती जीवन किती आहे ते जगताना कळत नाही. जीवन किती आहे ते जगताना कळत नाही. आयुष्य किती आहे ते मोजता येत नाही. आयुष्य किती आहे ते मोजता येत नाही. शेवटी सोडून जाताना, शेवटी सोडून जाताना वाट ती एक आहे. शेवटी सोडून जाताना वाट ती एक आहे. किती काय केले तरी खाली हात जाणार आहे. किती काय केले तरी खाली हात जाणार आहे. आपल्याला माझी कविता कशी वाटली, आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य यूट्यूबला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, असे मी नम्र आवाहन प्रेक्षकांना करतो. धन्यवाद. नमस्कार.